आज आपण हरभऱ्याच्या डाळीची आमटी करणार आहोत. त्यासाठी आपण मसाल्यामध्ये भाजून घेतलेला खोबरा, लसूण, अद्रक, तेजपान, खडा मसाला, लाल तिखट, काळा मसाला, धनेपूड, प्रवीण मसाला आणि कोथिंबीर घेतलेले आहोत. आपण तोपर्यंत क कढीतले तेल गरम करून घेणार आहोत. या आमटीसाठी आपल्याला हरभऱ्याच्या डाळीचे शिजवलेल्या हरभऱ्याच्या डाळीचे पाणी लागणार आहे. हा सर्व मसाला आपण मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेणार आहोत. मसाल्याला चांगले तेल सुटेपर्यंत आपण ते कलसून घेणार आहोत. थोडी हळद टाकणार आहोत.
मैं वीडियो के लिए नहीं बोल रही हूँ, ये मैं जेन्युइनली बोल रही हूँ। चलो आगे वीडियो देखते हैं। एक तो
चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत.
तो कंट्रोल यहाँ पे देखिए, यहाँ पे मुझे कोई देख भी नहीं पाएगा।
थोडी कोथिंबीर
तो कोने में बड़ा अंधेरा है और अंधेरे में भूत भूत तो और मुझे भूतों से बहुत डर लगता है।
आणि या आमटीला आता पाच मिनिटं आपण चांगली उकळी येईपर्यंत शिजू देणार आहोत. आपली हरभऱ्याच्या डाळीची आमटी बनवून तयार आहे, बघू शकता.